नमस्कार. शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज एक स्टेटमेंट दिलेलं आहे. ते स्टेटमेंट जे आहे ते सर्वात पहिल्यांदा आपण ऐका.
यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे. ती समिती त्याचा अभ्यास करते. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्वाची आहे. त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी आहे.
मुख्यमंत्री महोदय असं म्हणत आहेत की आमच्या संकल्पपत्रामध्ये आम्ही कर्जमाफी करण्याच्या संदर्भात आश्वासन जे आहे ते दिलेलं आहे आणि आम्ही निश्चितपणाने कर्जमाफी देखील करणार आहोत. त्याकरता आम्ही समिती नेमलेली आहे, समिती अभ्यास करते आणि परिणामकारक अशा स्वरूपाची कर्जमाफी आम्ही निश्चितपणाने करणार आहोत, असं स्टेटमेंट जे आहे ते त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये मागील 15 दिवसामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा असेल व महाराष्ट्रातील इतर जिल्हे असतील, या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्या कारणामुळे शेतकऱ्यांचं अतोनात अशा स्वरूपाचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. शेतकऱ्यावरती आसमानी संकट जे आहे ते कोसळलेलं आहे. या अतिवृष्टीमुळे महापूर जो आहे तो नद्यांना आला आणि महापूर आल्या कारणामुळे शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण पिकामध्ये पाणी असलेलं आपल्याला दिसून येते. या महापुरामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण जनावरे जी आहेत ती वाहून गेलेली आहे. शेतकऱ्याचं पशुधन आहे ते सुद्धा यामध्ये वाहून गेलेलं आहे. शेतकरी यामध्ये पूर्णपणे कोलमडलेला आहे, कोसळलेला आहे, तो निराश झालेला आहे, हताश झालेला आहे, हतबल झालेला आहे, घाई मोकलून रडायला लागलेला आहे. अशी सर्व परिस्थिती या राज्यामध्ये शेतकऱ्यांवरती ओढवलेली असताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणत आहेत की आम्ही योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू किंवा निश्चितपणाने आम्ही करणार आहोत. मला असं म्हणायचं आहे की आता कोणत्या योग्य वेळेची वाट बघायची आहे? आता ती वेळ नाही का? खरं तर आता ती योग्य वेळ आहे. संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचं सरसकट आपण कर्ज जे आहे ते माफ करायला पाहिजे. कर्जमाफी करण्याकरता विशेष अधिवेशन जे आहे ते आपण तात्काळ बोलवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं राज्यातल्या संपूर्ण कर्जमाफ जे आहे ते तात्काळ करण्याचा जो काही निर्णय आहे तो आपण घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आता या महापुरामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ लवकरात लवकर जास्तीची मदत जी आहे ती सरकारने द्यायला पाहिजे. पंजाब सारख्या राज्यामध्ये ज्यावेळेस महापूर आला त्यावेळेस तिथल्या सरकारने प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना केलेली आहे. आज आपण सरकारने एक GR काढलेला आहे, जून पासून ते ऑगस्ट पर्यंत झालेल्या नुकसानीच्या संदर्भात 2215 कोटी रुपयाची मदत जी आहे ती त्यांनी शेतकऱ्यांना केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी जिरायतीला प्रति हेक्टरी 8,500 रुपये आणि बागायत क्षेत्राला 18,000 रुपये अशा स्वरूपाची मदत करण्याची घोषणा जी आहे ती GRच्या माध्यमातून केलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की एवढ्या मदतीनं शेतकऱ्यांचं नुकसान जे झालेलं आहे ते भरून निघू शकणार आहे का? एवढ्या मदतीनं शेतकऱ्यांना काय उपयोग होणार आहे? ही मदत जी आहे ती पूर्णपणे तुटपुंजी आहे. अधिकची मदत जी आहे ती करायला हवी. कमीत कमी शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 25,000 रुपये जे आहेत ते तरी द्यायला हवेत. खरं तर जास्तीचीच मदत करायला पाहिजे, परंतु कमीत कमी 25,000 रुपये जे आहेत ते तात्काळ लगेच त्वरित दिले गेले पाहिजेत. शेतकऱ्याची आता परिस्थिती अत्यंत दयनीय आहे, वाईट अशी स्थिती आहे. सर्व माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांजवळ, उपमुख्यमंत्री महोदयांजवळ सगळी माहिती जी आहे ती पोहोचलेली आहे. त्यामुळे आपण त्वरित लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत करावी अशी या निमित्ताने विनंती आहे. धन्यवाद.